नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, काँग्रेसमध्ये महाभूकंप होणार, अशोक चव्हाण लवकरच भाजपमध्ये, बड्या नेत्याचा दावा. तर या संदर्भातली मोठी व सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चार राज्याचे निकाल लागल्यानंतर भाजपचा प्रचंड आत्मविश्वास वाढला आहे. त्यामुळे भाजपने आता लोकसभेची जय्यत तयारी सुरू केली आहे. यासाठी भाजपने जिल्ह्या जिल्ह्यात तयारी सुरू केली आहे. भाजपला निवडणुकीत मिळणारं यश कायम असल्याने भाजपमध्ये येणाऱ्यांची संख्या नजीकच्या काळात वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. येत्या काळात महाराष्ट्रात काँग्रेसमध्ये महाभूकंप येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काँग्रेसचे सर्वात मोठे नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे संकेत मिळत आहे. भाजप खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी हा दावा केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये येण्यास इच्छुक असल्याचे वक्तव्य भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केल्याने केल्याची प्रतिक्रिया नांदेडचे खासदार प्रतापराव चिखलीकर यांनी दिली आहे. काल गुरुवारी बावनकुळे नांदेड दौऱ्यावर होते. मुखेड आणि नांदेड शहरात त्यांनी शंभर सुपर वॉरियर्सची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी अशोकराव चव्हाण भाजपमध्ये येणार असल्याचे कार्यकर्त्यांसमोर सांगितल्याचे खास खासदार चिखलीकर म्हणाले. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेंना उधाण आलं आहे. दरम्यान चिखलीकर यांच्या या दाव्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनी सूचक विधान केलं आहे. आम्ही कोणाकडे जात नाही, पक्ष फोडायला जात नाही, पण कोणी भाजपचा दुपट्टा घालणार असेल तर त्यांचं स्वागतच आहे, असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. दरम्यान राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी या मुद्द्यावर प्रतिक्रिया दिली आहे. ती त्यांच्या पक्षाची बाब आहे, त्यावर मी बोलणे योग्य नाही. कोण येणार आणि कोण जाणार हे त्यांच्या पक्षाचं नेतृत्वानं ठरावं, असं आत्राम म्हणाले. तर कोण कोणत्या पक्षात जाईल याचा काही नियम नाही, असं वक्तव्य नितीन गडकरी यांनी केलं होतं. यावर बोलताना धर्मराव बाबा आत्राम म्हणाले की सगळे लोक इकडे तिकडे जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. सध्या महायुतीचे सरकार आहे. अनेक असंतुष्ट लोक महायुतीमध्ये येण्यास तयारीत आहे, असं आत्राम यांनी म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता वाटते. येत्या काळात काँग्रेसमध्ये मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण लवकरच भाजपमध्ये येणार असल्याची चर्चा जोरदार आहे. त्यामुळे राज्यात मोठा राजकीय उलाढाल होऊ शकते असं सांगितलं जात आहे. तर त्यामुळे भाजपचे बळ प्रचंड वाढणार असल्याचे सांगितलं जात आहे. परंतु काँग्रेसचे एकनिष्ठ असलेले माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये जातील का, याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा व अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या व अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.